मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार आहे. सचिन भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो आपण. तर व्हिडिओ एकदम चांगला आलेला आहे. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, आपण सचिन भाऊच्या दावणीवरची मुलाखत घेऊ. नमस्कार सचिन भाऊ, आज किती आणलेले आहे आपण?
पाच सहा होत्या.
पाच सहा होत्या का? किती राहिले मग आता?
आता दोनच राहिले त्या.
दोनच राहिले का? या दोन राहिलेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
दुसऱ्यांदा पहिल्यांदा आहे.
दुसऱ्यांदा पहिल्यांदा आहे का?
हो.
आता हिचा कितीला व्यवहार झालेला आहे?
95ला.
95,000ला व्यवहार झालेला आहे. पाहू शकतो, एकदम मोठी हो.
हा, पहा ना.
पाहू शकतो मित्रांनो, 95,000ला व्यवहार झालेला आहे हिचा. सांगेल किती सांगितले होते?
तिचे 1.15.
सांगायला 1.15 सांगितले होते. 95,000ला व्यवहार झालेला आहे. साधारण दूध किती निघेल बरं हिला?
हे 20-22 लिटर दूध निघाल.
20-22 लिटर पक्क?
हो, बोलीमध्ये.
बोलीमध्ये 20-22 लिटर दूध निघेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण आता दाताला किती आहे बरं?
ही गाय सहा जाते.
सहा दात आहे का?
हो.
सहा दात वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता. दिवस किती बाकी आहे तिला?
चाल, 4-5 दिवसात खाली होत असते.
4-5 दिवसात खाली होत असते. आता हे जे खाली दिसतं याच्यात दूध असतं का काय असतं बरं?
नाही नाही, ते बेंबट आहे. हो, काय अडचण नाही त्याला.
बेंबट असतं का ते? त्याला काही अडचण नसते, त्याला काही अडचण नसते मित्रांनो.
हो. शिरा द्वारा किती नाही.
हा, शरदवारे आहे मित्रांनो, पाहू शकता. आता ही पहिला रू आहे ना?
हो, ही पहिल्या खाली बसते.
आणि ही ही दुसऱ्या झोपेची.
ही दुसऱ्या झोपेची.
हिची किंमत काय सांगितली बरं?
तिचे सांगायला 95,000 रुपये.
सांगायला 95 आहे, द्यायला?
यावर बसलं होणार मागं पुढं.
नाही, आम्हाला डायरेक्ट सांगा, म्हणजे कसं थोडं आकर्षण होतं शेतकऱ्यांचं.
90,000 रुपयाला द्यायला जाईल, 90,000.
90,000ला का? 90,000ला फायनल होईल मित्रांनो.
बाजार पडेल त्याच्यामुळं.
बाजार पडलेले आहे त्याच्यामुळं कमी आहे आता मार्केट. तर दाताला किती आहे?
तुला 6,000.
दाताला सहा दात आहे का? पाहू शकता तुम्ही. हिचे काय सांगितले बरं? नमस्कार काका, आज किती आणलेले?
नमस्कार. आज चार पाच गाई होत्या.
चार पाच होते का?
पुढं
किती राहिले मग आता?
आता बघा, बाजार पडल्यामुळे ना आता तीन गाई शिल्लक आहे, या दोन आहे बघा.
हां. हां, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, एकदम चांगल्या
या या.
हाय लेवलच्या मोठ्या गाई आहेत.
क्वालिटीचे आहे.
चार चार जाती या, चार चार जाती.
चार चार दाती आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हा, ही सहा जाती, दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा सहा दाते.
हा, हिला कमीत कमी 30 लिटर.
हिची किंमत काय सांगितली बरं?
आता सांगायला आम्ही मस्त सांगतो 1,45,000.
1,45,000 सांगायला आहे आणि द्यायला किती आहे?
टाकू 31 पर्यंत.
31पर्यंत होईल का? आणि त्या दोन्हीचा काय होईल?
त्यांचं सांगायला लाख रुपयाचा भाव आहे.
सांगायला लाखाचा भाव आहे का?
हो, यावर बसलं तर मागं पुढं होईल आता.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
हो, बाजार पण फायनल 90च्या भावाने दिले जाते ना काय.
तरी सांगा ना, एक फायनल सांगा. 90च्या भावने होतील का? आणि हिची एक फायनल सांगा ना आपल्याला.
1 लाख रुपयाला दिले जाईल.
1 लाख
1,05,000 रुपयाला दिले जाईल.
1,05,000ला फायनल होईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम टॉपची गाई आहे. दुसऱ्या व्याताला आहे मित्रांनो, सहा दाती आहे. तर एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. त्या साधारण 1 लाखाचा भाव सांगायला त्यांचा, पण त्यामध्ये पण कमी जास्त होईल मित्रांनो. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो. अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल तर इथं
कुठून घ्या
टॉपची गाय आहे.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो.
नंबर मा द्या.
पाहू शकता तुम्ही,
भारी काय क्वालिटीचे काय.
क्वालिटीचे काय आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
घुमा के लो भाई, घुमा के लो, घुमा के लो गाई.
कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
96 89
96 89 69 49 99.
49
पाहू शकता मित्रांनो, अशा क्वालिटी 90,000. आणि द्यायला किती आहे? किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा खाली होऊन राहिली.
दुसऱ्यांदा खाली होऊ राहिले का? किती दिवस बाकी आहे?
10-15 दिवस बाकी अजून.
10-15 दिवस बाकी आहे मित्रांनो. पाहू शकता, 15 तारखेला 9 महिने पूर्ण होणार आहे. तर साधारण दुधाला किती चालन बरं?
दुधाला पहिल्यावर चाललेली आहे 25-26.
25-26 पहिल्या रो चाललेली आहे. आता किती चाललं?
आता झाला नाही 27-28.
27-28 का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. जर अशा क्वालिटीची घ्यायची असेल तर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काय सांगितलं बरं हिचे?
तिचे 1.60.
1.60. काय कमी जास्त नाही होणार का?
होते ना.
किती होईल फायनल?
1.40 होत.
21पर्यंत होईल का?
नाही होत.
25?
1.40ला मागू राहील.
1.40ला मागू राहील. पाहू शकतो मित्रांनो. किती वंदा आहे आता साधारण?
पहिला वेळ दोनदा.
पहिला रो दोन दात. पाहू शकतो मित्रांनो, पहिला रो दोन दात आहे. दुधाला किती चालेल साधारण?
साधारण म्हणजे 30 पर्यंत जाईल, 30 पर्यंत. लय अजून खाली आहे.
30 लिटरपर्यंत कच्ची आहे मित्रांनो.
हा.
अजून किती दिवस बाकी आहे बरं तिला?
काय 7-8 दिवस नाही अजून.
अजून 7-8 दिवस, 7-8 दिवस घेईल मित्रांनो. अजून 1.40पर्यंत फायनल बोलते ते. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. पाहू शकता तुम्ही अंगासाडामध्ये पाहू शकता मित्रांनो.
डायरेक्ट 1.5 लाख काढायचं, 20 रुपये भाव विकायचे.
नमस्कार भैया, नमस्कार. काय सांगितले बरीचे किंमत? काय सांगितली? 80,000 का? किती वंदा आहे आता? पहिला रुची का? दाताला किती आहे? चार दात आहे का? दाताला चार दात आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पहिला वासरी आहे. 80,000 सांगते, पण थोडेफार कमी जास्त होईल व्यवहाराला बसलो. जर कोणाला घ्यायची असेल तर मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, पाहू शकता. पैसे काय सांगितले बरं? पैसे काय सांगितले?
ते सांगितलं 1.30.
31 सांगायला आहे. द्यायला किती आहे?
द्यायला 1
1 लाखाला नाही होणार का? 1 लाखाला होईल का? दाताला किती आहे? दुधाला किती राहील साधारण? 22 लिटर दुधाला राहील का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची. जर अशा क्वालिटीची घ्यायची असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरीचे? हा, 1,60,000. लय सांगितले रे, लय सांगितले म्हणलं. दाताला किती आहे? दाताला चार दाते का? दुधाला किती राहील साधारण? 28-29 लिटर दुधाला राहील का? पाहू शकता मित्रांनो, 28-29 लिटर दुधाला राहील. एकदम चांगल्या क्वालिटीची. पाहू शकता मित्रांनो.